आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 8वं सिंहावलोकन याचा भाग पहिला. स्वामींचा जीवन प्रवाह पाहत पाहत आपण सद्यस्थितीजवळ आलो आहोत. आपणाला या जीवन प्रवाहाचं दर्शन निश्चितच आनंददायक झालं असेल. तथापि या चरित्राचं पुनश्च एकवार सिंहावलोकन करून प्रमुख गोष्टींचं जर एक शब्दचित्र निर्माण केलं तर ते अधिक आकर्षक आणि दर्शनीय होईल. म्हणून चरित्राच्या प्रमुख भागाचा समारोप करण्यापूर्वी असा प्रयत्न इथं करीत आहे. स्वामींचं मंगल जीवन घडण्यात त्यांना वडिलार्जित पूर्वपुण्याईचा लाभ झाला होता. हे त्यांचे आजोबा परशुरामपंत, वडील विष्णुपंत, त्याचप्रमाणे आजी आणि आई यांच्या चरित्रवर्णनावरून दिसून येतं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे वचन त्यांच्या बाबतीत दिसून येतच, परंतु हे संपूर्ण सत्य नव्हे. स्वामींची सर्वच भावंडं काही स्वामींच्या योग्यतेची झाली नाहीत. म्हणजे शुद्ध बीज याचा खोल अर्थ आई वडील असाच नसून व्यक्तीच्या जन्मापूर्वी त्याचे जे स्वभाव स्वरूप असेल तेच होय. ज्ञानी पुरुष एका जन्मात ज्ञानी होत नसतो. अनेक जन्मांच्या सुकृत संचयानंच त्याला सिद्धी प्राप्त होत असते. मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही, असं तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. त्याचप्रमाणे स्वामीसुद्धा पूर्वीचं फार मोठं सुकृत घेऊनच जन्माला आले होते. म्हणजेच पूर्वजन्म हेच या जन्माचं बीज असून ते अत्यंत शुद्ध होतं, हा याचा खरा अर्थ होय. त्याचप्रमाणे अशा व्यक्ती जन्माला येतात तेव्हा त्या देखील कुठेतरी जन्माला न येता पवित्र आणि परमार्थाला पोषक अशी गुणसंपत्ती जिथं आहे तिथंच ते जन्माला येतात. किंवा अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम, गीतेच्या 6व्या अध्यायातला 42वा श्लोक, प्रत्यक्ष योग्यांच्या कुळीतच जन्म घेतात. स्वामींचा जन्म उत्तम कुळात झाला आणि त्यांना बालपणात उत्तम संस्कारही लाभले. पूर्व सुकृत समुच्चयाला शुभ संस्कारांची जोड मिळाल्यानं या रामचंद्राच्या भाग्यवृद्धीला शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे पघळ पुष्टी येऊ लागली.
बालपण म्हणजे क्रीडासक्त जीवन असायचं, परंतु त्यांचं बालपण हे क्रीडासक्त नसून क्रीडायुक्त होतं. आसक्त होतं ते गीतेचं अध्ययन करण्यात, देवादिकांच्या गोष्टी ऐकण्यात. बाल्यापासून गीताध्ययनी होता मज बहुछंद, असं अमृतधारा या काव्यात त्यांनीच वर्णन केलंय. पुढे शैक्षणिक कालात कालोचित असं शिक्षण सुरू झालं, परंतु त्यांचं शिक्षण हे नुसतं शाळेवर अवलंबून नव्हतं, संपूर्ण विश्व हेच त्यांचं खरं विद्यालय होतं. त्यामुळे शालेय शिक्षणाबरोबरच जे जे उत्कट, भव्य आणि दिव्य दिसेल ते ते जाणावं, शक्यतो शिकावं असंच त्यांना वाटत असे. त्यामुळे निरनिराळ्या कला देखील विद्यार्थी दशेतच त्यांनी आत्मसात केल्या. वक्तृत्व, लेखनकला, ललितकला, चित्रकला इत्यादी कला ते सतत प्रगती करीत होते. शालेय शिक्षणातील सर्व विषय ते अगदी तन्मयतेनं अभ्यासित असत. त्यातील कोणत्याही विषयाचा त्यांनी कंटाळा केला नाही. विशेषतः संस्कृत हा विषय त्यांचा अत्यंत आवडता विषय असल्यामुळे ते या विषयात विशेष पारंगत झाले. गीता, उपनिषद इत्यादींच्या अभ्यासाला त्यामुळेच फारच मदत झाली. शालेय जीवनात ते एक अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी म्हणून चमकत होते. त्यांचं एकमार्गी शिक्षणच चालू राहतं तर ते अनेक शिष्यवृत्त्या पटकावून शैक्षणिक क्षेत्रातील बहुमानाच्या पदव्या संपादन करून चमकले असते. परंतु त्यांना नुसतं विद्वान व्हावयाचं नव्हतं, त्यांना जीवनाचं साफल्य साधावयाचं होतं. त्याला उपकारक होईल तेवढं शिक्षण घेणं आणि तेही साधन म्हणून घेणं एवढंच त्यांचं शैक्षणिक ध्येय होतं. बौद्धिक विकास हे स्वामींच्या जीवनातील गौण अंग होतं. अंतःकरणाचा विकास साधण्यासाठी त्याचा जोपर्यंत उपयोग होण्यासारखा असेल तिथपर्यंत त्याची महती ते मानित होते. म्हणून पारतंत्र्यात पिचत पडलेल्या देशबांधवांच्या कळवळ्यानं त्यांचं अंतरंग द्रवलं. स्वातंत्र्य संग्रामाच्या महायज्ञामध्ये आपला उपयोग ज्या प्रकारे अधिकांश होईल त्या प्रकारे व्हावा असं अंतःकरणपूर्वक त्यांना वाटू लागलं. देशाची तत्कालीन परिस्थिती, पुढाऱ्यांचे प्रयत्न, त्यांचं तत्कालीन ध्येय आणि धोरण यांचा त्यांनी सूक्ष्मपणे अभ्यास केला आणि मुंबई इथं मॅट्रिकच्या वर्गात शिकत असतानाच शाळेवर बहिष्कार घालून ते बाहेर पडले.
अद्याप ते पारमार्थिक आकर्षणात खेचले गेले नव्हते. तथापि एककल्ली ऐहिक जीवन जगणं हे त्यांना पसंत नव्हतं. त्याचबरोबर निव्वळ प्रपंचपरांगमुख होऊन आपल्याच एकाकी उन्नतीकरता जीवित वेचणं त्यांच्या स्वभावाला संमत नव्हतं. आणि या दोन्ही गोष्टी स्वार्थमूलक नव्हत्या, तर किंबहुना दिवसराती पुढिलांचे सुख उन्नती आणीत आणीत स्वार्थी प्रवेशिजे अशा स्वरूपाच्या स्वार्थ परार्थ होत्या. महात्माजींचा अनत्याचारी मार्ग त्यांच्या प्रकृतीधर्माला मानवणारा होता. त्यामुळे स्वदेशी आणि बहिष्कार या चळवळी यशस्वी करण्यासाठी ते शाळेवर बहिष्कार घालून बाहेर पडले आणि पावस इथं स्वावलंबनाश्रम चालवून त्यांनी आपलं शक्तिसर्वस्व पणाला लावलं. परंतु परिस्थितीची अनुकूलता न लाभल्यानं ते धोरण बाजूला ठेवून त्यांना पुण्यास प्रयाण करावं लागलं. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.